नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री विश्वराज सुपर स्पेशालिटी पंचकर्म चिकित्सालय, जालना. बघा मित्रांनो, आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल नेहमीच आवर्जून जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि नक्कीच आशा बाळगतो की तुम्हाला या सर्व उपायांचा अर्थात या सर्व व्हिडिओचा जो आहे या ठिकाणी तुम्हाला चांगल्या पद्धतीने फायदा हा नक्कीच होतोय. बघा मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब तसेच लाईक करायला विसरू नका व इतरांना देखील व्हिडिओ शेअर करायला या ठिकाणी विसरू नका. बघा मित्रांनो, माझ्याकडे बरेचसे जे मधुमेहाचे रुग्ण आहेत ते माझ्याकडे बरेचसे प्रमाणामध्ये येतात. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी त्यांना नेहमी सांगतो की चालण्याचा व्यायाम हा तुम्ही आवर्जून करावा. बऱ्याच वेळा लोक म्हणतात, सर आता आम्ही तर औषधी खातोय तर मग चालण्याची काय आवश्यकता? बघा मित्रांनो, चालणं हा देखील फार अतिशय महत्त्वाचा भाग आपल्याला मधुमेहाच्या व्यक्तींसाठी या ठिकाणी ठरतो. बघा मित्रांनो, मधुमेहासाठी औषधी चिकित्से इतकेच किंबहुना त्याहूनही अधिक महत्त्वाचे पथ्यापथ्य जे आहे ते म्हणजे पथ्यापथ्य हे आहेच. बघा मित्रांनो, या रोगात विशिष्ट प्रकारचे व्यायाम हे हितकर ठरतात. म्हणजे जर तुम्ही ते व्यायाम जर केला तर तुमच्यासाठी नक्कीच तुमच्या शारीरिक दृष्टीने त्याचबरोबर तुमचा मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी या ठिकाणी नक्कीच तुम्हाला मदतगार ठरतो. बघा मित्रांनो, विशेषतः चालण्याचा व्यायाम हा मधुमेहाच्या रुग्णांसाठी अत्यंत उपयुक्त ठरतो. बघा मित्रांनो, जे आहे चालणं हा खरोखर म्हणजे फार अतिशय चांगला व्यायाम आहे. बगर पैशांचा बगर खर्चाचा जो काय आहे, फक्त तुम्हाला वेळ काढायचा आहे आणि नक्कीच तुम्हाला स्वतःच्या आरोग्यासाठी, आपल्याला कोणाला दुसऱ्यांसाठी चालायचं नाही, आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी म्हणून या ठिकाणी तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे आणि नक्कीच तुम्ही या ठिकाणी चालायला हवं. बघा मित्रांनो, अनवाणी डोक्यावर छत्री न घेता, म्हणजे पहिल्याच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल की बाबा बरेचसे लोक जे आहे छत्री, कॅप, टोपी किंवा उपरणं काही देखील डोक्यावरती घेऊन ते फिरायचे. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे आहे आपल्याला अनवाणी अर्थातच पायात कुठली चप्पल वगैरे न घालता, पण हो किंबहुना मित्रांनो या ठिकाणी हे पण काळजी घ्यायला हवी की कुठल्या पद्धतीची जखम आपल्या पायाला होऊ नये. बगीच्यामध्ये देखील वगैरे किंवा मॉर्निंग ट्रॅक्स वगैरे ज्या ठिकाणी असतात, ज्या ठिकाणी तुम्हाला चालण्यासाठी सोपं जाईल अशा ठिकाणी तुम्ही जे काही आहे की अनवाणी डोक्यावर कुठल्याही पद्धतीने छत्री, टोपी किंवा उपरणं किंवा अधिक म्हणजे कुठलंही उपकरण न वापरता डोक्यावरती न घेता 400 कोस चालावे हा आयुर्वेदाचा नियम आहे आणि म्हणजेच मधुमेह हा बरा होतो असे आयुर्वेदात सांगितले गेलेलं आहे. बघा मित्रांनो, उद्देश इतकाच तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा की लोकांच्या मनामधला जे आयुर्वेदाबद्दलची भीती आहे, जे गैरसमज आहेत ते दूर व्हावे व आयुर्वेद हा अंगीकारावा आणि त्याच दृष्टीने जो आहे की बाबा तुमचं आरोग्य सांभाळावे, यासाठी हा सगळा व्हिडिओचा खटाटोप. बघा मित्रांनो, उद्देश तुम्हाला जर सांगतोय की बाबा मधुमेह रुग्णांनी जे आहे या ठिकाणी सुखासीनता अर्थातच काय की बाबा आळस न करता किंवा जास्त आराम न करता या ठिकाणी थोडंसं शरीराला कष्ट होतील असे या ठिकाणी मधुमेहाच्या रुग्णांनी आपल्याला वागायला पाहिजे. बघा, यासाठी भरपूर व्यायाम हा देखील करायलाच पाहिजे. बघा मित्रांनो, अशा प्रकारच्या व्यायामाने मधुमेहासाठी वापरले जाणारे जे औषधे आहेत हे फार चांगल्या प्रकारे जे आहेत की हे कार्यकारी या ठिकाणी या व्यक्तींसाठी ठरतात. अर्थातच मधुमेहाच्या रुग्णांसाठी या ठिकाणी ते कार्यकारी ठरतात. बघा मित्रांनो, म्हणून या ठिकाणी सांगायला राहील की कुठल्याही पद्धतीने आळस न करता नक्कीच आवर्जून नक्कीच चालण्याचा व्यायाम करा. बघा मित्रांनो, एकदम भरपोट जेवल्यानंतर वगैरे चालू नाहीत. जसं की तुम्हाला मागे पण मी सांगितलं, एक शतपथी जेवणानंतर तुम्ही नक्कीच करायला हवी.
त्याचबरोबर बघा मित्रांनो की फार चालायचं नाही आहे, फार जोराने देखील चालायचं नाही आहे. नक्कीच तुम्ही अमावस्यापोटी जर असाल की न काही खाता पिता अंशापोटी जर तुम्ही फिरत असाल तर नक्कीच त्यावेळेला मात्र तुम्ही थोडेसे वेगाने या ठिकाणी चालू शकता. जसे की मी सांगितलं तुम्हाला की मधुमेह रुग्णांनी जे आहे की बाबा थोडेसे कष्टाचे कामं जे आहेत या ठिकाणी करायला हवं, जेणेकरून त्यांची शर्करा जी आहे ती उपयोगात येईल. अर्थातच ती शर्करा जी आहे ही शरीरामधनं कमी होण्यासाठी त्यांना या ठिकाणी मदत मिळेल. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब तसेच लाईक करायला विसरू नका व हा व्हिडिओ इतरांपर्यंत देखील शेअर करायला या ठिकाणी विसरू नका. चला नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात नवीन विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली.